नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे हिंगोली. आवक आली 1990 क्विंटल, किमान दर आहे 10,700, कमाल दर आहे 13,200, सर्वसाधारण दर आहे 11,950 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम अनसिंग. आवक आली 300 क्विंटल, किमान दर आहे 10,500, कमाल दर आहे 12,500, सर्वसाधारण दर आहे 11,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आली 82 क्विंटल, किमान दर आहे 19,000 रुपये, कमाल दर आहे 25,000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 22,000 रुपये. बाजार समिती आहे सांगली. आवक आली 1602 क्विंटल, किमान दर आहे 11,000 रुपये, कमाल दर आहे 16,400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 12,550 रुपये.